नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी कृष्णा राडकर पाटील व आपण पाहत आहात माझं Radkar Sarkar YouTube चॅनल. मित्रांनो, नेहमीप्रमाणे सकारात्मक चर्चा होऊन आज कृती समितीची व राज्य सरकारची बैठक पार पडलेली. या बैठकीमध्ये जर ठोस निर्णय नसता झाला तर कृती समितीने जे आंदोलन पुकारलं होतं ते आंदोलन करायला पाहिजे होतं, परंतु त्यांच्यात धमक नाहीये म्हणून कृती समितीनं आजचं आंदोलन स्थगित म्हणजे नऊ तारखेला होणारं आंदोलन स्थगित करून तीन तारखेला केलंय. यांची मीटिंग कधी पुढची? वीस तारखेला. आंदोलन कधी? तीन तारखेला. कुठलाच कुठला ताळमेळ नाहीये मित्रांनो. त्यामुळं कृती समिती काय भूमिका घेणार आहे याची वाट बघत बसण्यापेक्षा आपण आपली तयारी करणं गरजेचं आहे. जर सात तारखेला मीटिंग असताना दोन दिवस निर्णय घ्यायला राज्य सरकारला असताना नऊ तारखेचं आंदोलन स्थगित करणं किंवा नऊ तारखेच्या ऐवजी जास्तीत जास्त वीस तारखेला मीटिंग असताना वीस तारखेला आंदोलन ठेवून ठोस भूमिका घेण्याच्या ऐवजी तीन तारखेला आंदोलन घेणं म्हणजे ह्याच्यात सर्व गोष्टीचा गोलमाल आहे मित्रांनो. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात कृती समिती एका बाजूला जरी काही करीत असली, जरी संघर्ष करत असली तरी आपला एका बाजूने संघर्ष चालू ठेवणं गरजेचं आहे येणाऱ्या काळात. त्यामुळं राज्यात दहा ते बारा ठिकाणी आपण ठोस भूमिका काय घ्यायची, कृती समितीने आपल्यासोबत वीस तारखेला जर दगाफटका केला तर येणाऱ्या काळात आपण काय करायचं या रणनीतीसाठी राज्यात दहा ते बारा ठिकाणी आपण मीटिंग ठेवणार आहेत आणि एका ठिकाणी मेळावा ठेवणार आहेत मित्रांनो. ह्या गोष्टी करणं गरजेच्या आहेत. आपण कृती समितीच्या विश्वासावर जर राहिलो तर मागच्या पंचवीस वर्षाचा कृती समितीचा इतिहास माहिती मित्रांनो. डोंगर पोखरायचा आणि उंदीर काढायचा. आजच्या मीटिंगमध्ये काय निर्णय झाला, काय सांगितलं मंत्रिमंडळातील मंत्र्यांनी, याचा कुठलाही उलगडा न करता फक्त मीटिंग झाली, आमकं झालं तमकं झालं, वीस तारखेला मीटिंग ठेवली या आणि आम्ही तीन तारखेला आंदोलन करणार, कुठलाही काहीही संबंध नाही, फक्त गोलमाल करायचं. त्याच्यामुळं संघटना विरहित जेवढे कर्मचारी किंवा ज्या ज्या कर्मचाऱ्यावर अन्याय होईल असं ज्यांना ज्यांना वाटतंय, कारण कृती समिती त्यांच्या संघटनेचे जरी सभासद असले तरी एक ते दहा आणि दहा ते वीस वर्षाच्या कर्मचाऱ्यावर शंभर टक्के अन्याय करणार आहे मित्रांनो. कारण यांना जर समजा ठोस भूमिका राज्य सरकारप्रमाणे घ्यायची असती तर यांनी आजच्या मीटिंगमध्ये ठोस भूमिका घेतली असती, परंतु यांना कुठंतरी गोलमाल करायचंय आणि ऐन वेळेला आचारसंहितेच्या तोंडावर पाच चार अडीच घेऊन गुलाल उधवायचा आहे. त्याच्यामुळे मित्रांनो सावध पवित्रा घ्या. आपण सुद्धा राज्य सरकारला नोटीस दिलेली आहे आणि यांच्यासारखं गोलमाल नाही. आपण जी नोटीस दिली ती रोखठोकपणे नोटीस दिली. जर समजा राज्य सरकारनं गणेश उत्सवाच्या आधी ठोसपणे पगारवाढ घोषित नाही केली तर काम बंद आंदोलन करणार आहे. हे कृती समितीनं तरी आत्ता तारीख घोषित केलेली आहे. आपण कृती समितीच्या आधी बावीस तारखेला आपण तारीख घोषित केलेली मित्रांनो, कारण आपण राज्य सरकारला यांच्या आधी निवेदन दिलेलं आहे आणि यांचं सुद्धा अजून निवेदन नाही काम बंद आंदोलनाचं, आपण रोखठोकपणे निवेदन दिलं. त्याच्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या काळात कृती समितीवर किती विश्वास ठेवायचा आहे, मागच्या काळात यांनी काय केलेलं याचा विचार करण्यापेक्षा आपण आपली स्वतःची धमक ठेवून आपण आपली स्वतःची युनिटी तयार करून येणाऱ्या काळात संघर्ष करणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय पर्याय नाही मित्रांनो. जर आपल्याला समाधानकारक मिळवायचं असेल, जर आपल्याला काही पदरात पाडून घ्यायचं असेल तर आपलं आपलं अस्तित्व निर्माण करणं गरजेचं आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाहीये. येणाऱ्या काळात मित्रांनो, कृती समिती वीस तारखेला काय करील हे तुम्हाला आजच सांगतो. कृती समितीची त्या दिवशी सुद्धा सकारात्मक चर्चा होणार नाही किंवा त्यांना जे अपेक्षित आहे ते पदरात पडणार नाही, कारण कुठंतरी कृती समितीला सुद्धा राजकारण करायचंय. कृती समितीला जर ठोस भूमिका घ्यायची असती तर नऊ तारखेचं आंदोलन स्थगित केलं नसतं, परंतु त्यांच्यात सुद्धा आंदोलन करण्याची धमक नाहीये, त्याच्यामुळे ते तारकाव तारका तारकाव तारका देत आहेत. त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या काळात कृती समितीच्या नादी न लागता आपण ठोस भूमिका घेण्यासाठी पुढे येऊन सर्वांनी एकजूट करून कुठंतरी निर्णय घेणं गरजेचं आहे. आणि तो निर्णय आपण जशी सुरुवात सहा महिन्याखाली केली, आपण मार्च मध्ये सुरुवात केली, हे जे झोपलेल्या संघटना ह्यांना जागा करण्याचं आपण काम केलं, ह्यांना कृती समिती करायला लावण्याचं काम आपण केलं, ह्यांना कृती समिती करायला भाग पाडण्याचं काम आपण केलं, या सर्व लोकांना कामाला लावण्याचं काम आपण केलेलं आहे. राज्यामध्ये शंभर डेपोला भेटी देण्याचं काम आपण अगोदर केलेलं आहे, सर्वसामान्याला भेटून राज्य सरकारला निवेदन देण्याचं आपण काम केलंय. आणि यांच्यासारखं मिळमी भूमिका नाही, ठोसपणे काम बंद आंदोलनाची नोटीस आपण दिलेली. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात मित्रांनो कुठंतरी सक्षमपणे जर आंदोलन उभा करायचं असेल तर तयारीला लागा. राजरोसपणे जर भूमिका घ्यायची असेल, सर्वसामान्य कामगाराला सोबत घेऊन जर चर्चा राज्य सरकारप्रमाणे करायची असेल आणि आपल्या पदरात कमीत कमी पंचवीस तीस टक्के जर मिळवायचं असेल तर ठोस भूमिका घेणं गरजेचं आहे. या कृती समितीच्या भरोशावर राहिलो तर आचारसंहितेपर्यंत सुद्धा तारकाव तारका आणि ढकलाढकल करणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या काळात सावध भूमिका घेऊन चालण्यासाठी कुठं दहा बारा ठिकाणी ज्या मीटिंग ठेवतोय त्या मीटिंगला जास्तीत जास्त संख्येने येण्याचा प्रयत्न करा, एवढीच सर्वांकडून अपेक्षा करतो मित्रांनो. येणाऱ्या काळात कृती समितीवर अवलंबून न राहता सर्वसामान्य कामगारांनी एकत्र येण्याचा प्रयत्न करा. आपण कुठंतरी आपलं अस्तित्व दावून मागच्या काळात जसं आपण काही मिळवलंय ते कृती समितीनं जे आठ टक्के डीएवर गुलाल उधळला होता तसं होणार आहे. त्याच्यापेक्षा आपण आपल्या तयारीला लागा, आपण स्वतंत्र संघर्ष करू आणि आपल्या पदरात हक्कानं यांच्यापेक्षा जास्तीचं ठोसपणे मिळवून घेऊ, एवढीच सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.